हो, हॅलो
हॅलो, नमस्कार साहेब.
बोला ना.
आता पुढील हवामान हवामान अंदाज कसा राहणार?
आज सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे.
हम्म हम्म.
तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात पाऊस आहे अकरा ते पंधरा चौदा दरम्यान,
हम्म हम्म हम्म.
म्हणजे अकरा बारा तेरा म्हणजे पूर्व विदर्भात गारपीट होईल वर्धा, नागपूर, भंडारा तिकडल्या भागामध्ये.
हो का?
आणि पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, अकोट, अकोला, अकोट, रिसोड, वाशिम, यवतमाळ, पुसद, बुलढाणा,
हम्म हम्म.
परभणी, नांदेड या भागात तुरळक पाऊस पडेल.
हो का?
हो, वाशिमकडे आहे पाऊस.
अ, ब बरं, गारपीट कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होणार आहे?
वर्धा, भंडारा, नागपूर
हम्म हम्म. अ, तीनच जिल्ह्यात होणार आहे का?
तिकडल्या साईडला हो. आणि इकडे पाऊस पडेल मग पुन्हा ते पुन्हा आणखीन चौदा पंधराला ते वातावरण काय इकडे थोडं इकडे मराठवाड्याकडे सरकत सरकत येईल असं.
हम्म हम्म.
हो,
अ, किती तारीख? दहा.
अकरा पासून दहाला आभाळ येणार आहे आणि त्याच्यानंतर दहा पासून उन्हाची तीव्रता देखील वाढणार आहे.
हो का? हम्म हम्म.
म्हणजे आपलं महाराष्ट्रात नाही तर देशातच उन्हाची तीव्रता वाढणार आहे.
हो ना, हो ना.
म्हणजे जे दिल्ली, हरियाणा, पंजाब तिकडं जे धोके होतं ना ते आता दहा पासून क्लिअर होईल.
हम्म हम्म.
आता तिकडे धोके, तिकडे सूर्यदर्शन होईल. तिकडे ना आठ आठ दिवस सूर्यदर्शन होत नव्हतं.
हम्म. बरं, पाऊस मेघगर्जनेसह होणार आहे का?
हो, मेघगर्जनेचे विजेच्या कडकडासह.
हो का?
हो,
धन्यवाद साहेब.
ठीक.